हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे तुझ्यात जीव रंगला भाग 18. दादा, आजचं काम झालं आहे. राया दादाने सगळं काम करून घेतले. त्यांचा पाय दुखत होता, ते आराम करत आहे. सगळ्या रोपांना पाणी दिलं आहे. भाज्या खूप आहे, त्या पण काढल्या. बाजारात विकून येऊ, घरी पण घेऊन जाऊ असं मी म्हणत होतो. चालेल का? शिरप्या म्हणतो. खूप मस्त काम केलं आहे, घेऊन जा. डेअरीजवळ बस, तिथं पण येतात लोक द्यायला. घरी माईजवळ पण दे. आता पाहुणे येतील, मी रायाजवळ जातो. अजित म्हणतो. चालेल दादा. शिरप्या म्हणतो. शिरप्या निघून जातो. अजित रायाजवळ जातो. राया रूमच्या बाहेर अजितजवळ येणार होता की अजित आला. परत रूममध्ये गेले. अजित, इन्स्पेक्टर काय बोलले? राया म्हणतो. अजित रायाला सगळं सांगतो. इन्स्पेक्टर चांगले आहे, टीमसोबत बोलले की सांगणार आहे. आबांना कसं समजलं आपण माणसं लावली होती? आबा बोलत होते. अजित म्हणतो. आबांचे सगळं लक्ष असतं, कोण काय करत आहे, कोणाचं काय चालू आहे. राया म्हणतो. आपल्याला ज्योती आणि नरेंद्रचं पण बघायचं आहे. आपलं बोलणं होत नाही, काय करायचं? ज्योतीला विचारायचं का काय झालं आहे? अजित म्हणतो. मला असं वाटतं ते दोघं एकमेकांवर प्रेम करत असतील का? ज्योती घाबरली असेल आपल्याला सांगायला. मला पण तेच वाटतं. ज्योती अजून लहान आहे, घरी समजलं तर लग्न लावून देतील, तिचं शिक्षण राहील. अजित म्हणतो. आपण करू काहीतरी. आता पण नरेंद्र येईल ना, ती खूप शांत राहते, आपल्यासोबत पण बोलायला येत नाही. त्या दिवशी त्याने गाणं म्हटलं होतं, तुला आठवतं का? ते त्याच्यासाठीच तर नसेल ना? राया म्हणतो. अजित आठवायचा प्रयत्न करतो. हो आठवलं, चाहा है तुझको, हेच ना? अजित म्हणतो. आपण घरी जाऊ, तिच्यासोबत बोलू. तिच्यासोबत बोलणार नाही तर आपल्याला समजणार कसं? राया म्हणतो. हो चल बोलू बघू. अजित म्हणतो आणि ते घरी जायला निघतात. संजय आणि सजित घरी येतात. आज सजित संजयसोबत थांबला होता. बाबा, आता सगळं झालं ना? तुम्ही किती दिवस सुट्टी टाकली आहे? तुम्हाला मिनल आवडली आहे ना? सजित म्हणतो. सजित बोलतील की गाडी खूप जोरात येते, संजयच्या खूप जवळून जाते. संजय खूप घाबरतात. बाबा, लागलं नाही ना? आपण लवकर घरी जाऊ. सजित म्हणतो. गाडी आली. त्यांनी पाय लवकर बाजूला केला. थोडा पाय दुखत होता, चालायला जमत नाही होतं, तरी ते चालत होते. जवळ घर आलं होतं. राया आणि अजित पण घरी जात होते. त्यांना संजय लंगडताना दिसले. अजा, काका आले ना, त्यांना काय झालं? राया म्हणतो. त्यांच्या जवळ जाऊन गाडी थांबवतो. काका काय झालं, असे का चालत आहे? राया म्हणतो. घरी गेल्यावर सांगतो. संजय म्हणतात. काका तुम्ही गाडीवर बसा, मी आणि सजित चालत येतो. अजित म्हणतो. संजय आणि राया गाडीवर जातात. घरी पोहोचतात तर आबा बाहेरच असतात. संजय आणि राया घरामध्ये येतात. संजय जरा लंगडतच चालत येतात. संजय, तुला काय झालं, असा का चालत आहे? राया तू तरी सांग, त्याला काय झालं? आबा घाबरून विचारतात.
आबा, मला पण माहिती नाही. आम्ही येत होतो तेव्हा काका दिसले, त्यांना घेऊन आलो. काकी, पाणी आण, राया म्हणतो. अजित आणि सजित पण येतात. आरती लगेच पाणी घेऊन येतात. तुम्हाला काय झालं? अजितचे बाबा, काय झालं? त्या भावूक झाल्या होत्या. काही नाही झालं, ते त्यांच्या गाडी जवळून गेली, पाय लचकला आहे, सजित म्हणतात. आबा आणि सजित एकमेकांकडे बघतात. रायाला पण समजलं हे काम कोणाचं आहे. सजित, जा बाबा रूममध्ये घेऊन जा. संजय, आराम कर, आबा म्हणतात. अजित, राया, विवेक, ज्योती कॉलेजवरून यायची आहे, त्यांना कॉलेजमध्ये थांबवा. तुम्ही दोघं त्यांना घ्यायला जा, ज्योती घाबरेल, आबा म्हणतात. अजित विवेकला कॉल करतो. विवेक पण लगेच घेतो. दादा, काय झालं? तू कॉल करत नाही, आज कसं काय केला? विवेक म्हणतो. कॉलेजमध्येच थांबा, मी राया येत आहे. कॉलेजकडे काम होतं, म्हटलं तुम्हाला पण घरी घेऊन येऊ, अजित म्हणतो. चालेल दादा, ज्योतीला पण सांगतो, विवेक म्हणतो. हो चालेल, अजित कॉल कट करतो. अजा, विकास काका पण कॉल कर, त्यांना पण सांग मी येणार आहे, दुकानात थांबा, राया म्हणतो. तू घरी थांब, मी विवेक ज्योतीला घेऊन येतो, नंतर काका आणि काकीला घ्यायला जाईन, अजित म्हणतो. मी आणि आबा जातो काका आणि काकीला आणायला. काय आबा, चालेल ना? राया म्हणतो. अजित, तू पण एकटा जाऊ नको, शिरप्याला घेऊन जा, आबा म्हणतात. ते घरातून निघतात. अजित कॉलेजला पोचतो. विवेक, टिया, ज्योती पण थांबलेले असतात. अजित, चल. दादा, काय झालं आहे? कधी तू येत नाही, आज का आला आहे? विवेक म्हणतो. सगळं इथंच बोलू का? अजित जरा रागात म्हणतो. टिया, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, अजित म्हणतो. हो दादा, बोला ना, टिया म्हणते. आता नाही बोलेल, आता घाई आहे. तुझा नंबर घेतो विवेककडून, तुला कॉल करेल, चालेल ना? अजित म्हणतो. हो दादा, हो चालेल, टिया म्हणते. आता चला इथून, अजित म्हणतो. निघून जातात. टियाकडे विवेक बघत असतो. त्याचे डोळे बोलत असतात. त्यांना बोलायचं असतं, आता बोलता येणार नाही म्हणून विवेक निघून जातो. राया आणि आबा विकास आणि जयश्रीला घेऊन घरी आले. आता सगळे घरी आले होते. आत्ता काही टेन्शन नाही होतं. अजित, राया, आबा आता शांत बसले. सगळे घरी आले, आत्ता काही काळजी नाही. सगळे फ्रेश झाले. सगळ्यांची धावपळ झाली होती. राया आणि अजितची जास्तच झाली होती. त्यांच्या खूप फेऱ्या झाल्या होत्या. आबांचं टेन्शन कमी झालं. आत्ता कसली काळजी नाही. सगळं मस्त गप्पा मारत होते. माई, जयश्री, आरती जेवणाचं घेऊन आल्या. मागे ते जेवण करून घेतात. बायकांनी सगळं आवरून ठेवलं. आपापल्या रूममध्ये निघून जातात. अजा, ज्योतीला बोलव, आपण तिच्यासोबत बोलून घेऊ, राया म्हणतो. अजित ज्योतीला बोलवायला जातो. ज्योती, ज्योती, अजित हाक मारतो. अरे दादा, बोल ना, काय काम होतं? ज्योती म्हणते. अभ्यास करत होती का? रायाने त्याच्या रूममध्ये तुला बोलवलं आहे.
दादा बोलवत आहे. मग चल ना, ज्योती म्हणते. अजित आणि ज्योती रायाच्या रूममध्ये जातात. काय झालं दादा, काही त्रास होत आहे का? ज्योती म्हणते. मला काही त्रास होत नाही, तुला होत आहे तो सांग. सांगत नाही आहे, राया म्हणतो. मला कसला त्रास होणार, मला काही नाही झालं आहे, ज्योती म्हणते. मनाचा त्रास जास्त घातक असतो, मनाला त्रास करून घ्यायचा नाही, मनात असेल ते सांगायचं, राया म्हणतो. कोणाच्या मनाबद्दल बोलत आहे, मला काहीच समजत नाही आहे, ज्योती गोंधळलेली होती. ज्योती, तू लहान नाही आहे, तुझ्या मनात काय चाललं आहे तुला माहिती नाही आहे का? मी नरेंद्रबद्दल बोलत आहे, राया म्हणतो. आता ज्योतीला काय बोलू समजत नाही, ती गप्प होते. काय खरं आहे ना? बोल आता पटकन, काय झालं आहे तुमच्या दोघांमध्ये, काही झालं आहे का? राया म्हणतो. दादा काही नाही झाले, काय होईल, ज्योती म्हणते. ज्योती आता नरेंद्रला कॉल करेल, काय झालं आहे त्याला विचारू का? राया म्हणतो. बोलणार आहे का? तुमच्या दोघांमध्ये काय झालं आहे आम्हाला सांगू शकत नाही? आम्ही भाऊ आहे. त्याने तुझ्यासोबत काही असं तसं केलं आहे का? काही बोलत का नाही? अजित म्हणतो. त्याने यातले काही केले नाही आहे, ज्योती म्हणते. मग काय झालं आहे, सांगणार आहे का? नरेंद्रला कॉल करू दे, राया म्हणतो. ज्योती बाळ बोल, उद्या तो परत येईल, मग काय करणार? परत तेच होईल, आमच्यासोबत पण बोलणार नाही आहे का? अजित म्हणतो. आता ज्योतीला समजलं होतं, लपवून काही होणार नाही, सांगावं लागेल. ती सांगायला लागते. त्याने मला काही नाही केले, लहान होते तेव्हा खूप येत होता, आम्ही खेळायचे सोबत, राहायचे सोबत, त्यात त्याला माझ्यावर प्रेम झालं. ज्योती सगळं सांगते. नंतर मी सांगितलं इथं यायचं नाही म्हणून तो येत नाही होता. रायादादा तुला बघायला आला होता. ज्योती आता रडायला लागते. काय झालं आता, तो त्रास नाही देत ना? ऐकलं त्याने सगळं तू म्हणते ते, आता का रडत आहे? राया म्हणतो. मी त्याच्या प्रेमात पडली आहे, मला वाटतं तो पहिल्यासारखा परत यावा असं मला वाटतं. त्याला नाही सांगितलं तो लगेच लग्न म्हणेल, मला आता लग्न नाही करायचं आहे, ज्योती म्हणते. राया आणि अजित ज्योतीचं बोलणं ऐकून विचार करायला लागले. असं किती दिवस त्याच्यापासून पडणार आहे? अजित म्हणतो. दादा मला आईबाबांना दुखवायचं नाही आहे, मला कधी प्रेम झालं समजलं नाही, त्याच्यापासून दूर पण नाही राहू शकत. आई आणि बाबा दुखवून मला काही करायचं नाही आहे, तो माझ्या नशिबात असेल तर तो माझा होईल, ज्योती म्हणते. अजित आणि राया ज्योती किती वेळ बोलत होते, त्यांचं ऐकून झालं तसं ते आपल्या आपल्या रूममध्ये झोपायला निघून गेले. प्रसन्न अशी सकाळ झाली होती. अकिराला गावाला जायची ओढ लागली होती. कधी मी गावाला जाते, लग्न तर एक निमित्त होतं गावाला जायचं, रायाला भेटायचं होतं. आता जास्त बोलणं होत नाही होतं, लग्न, शेतातली काम, घरातली गडबड तेच चालू होतं. आज निघणार होते. अकिराचं तर आवरत होती. तिचे मॉम डॅड पण येणार होते. मिनलचे डॅड तिचे डॅड खूप चांगले मित्र होते. अकिराच्या बॅग भरून झाल्या होत्या. स्वरा पण आवरत होती. तिला तर काही लवकर समजत नाही होतं. अकिराला विचारून करत होती. अकिराला जाऊन आली होती तेव्हा कुठे स्वराचं झालं होतं. थोड्या वेळाने ते सगळं सोबत निघणार होते. तुम्ही काय काम करतात ऐकलात पण काहीच कसं झालं नाही? सगळे कसे चांगले? संजय जवळून गाडी घेऊन गेले. अजून जवळून घेऊन जायचं काय झालं होतं? त्याला चांगलंच लागलं पाहिजे होतं ना? त्या आबा आणि रायाला समजलं असतं. घरातल्या लोकांना काही झालं की काय होतं? दादासाहेब म्हणतात. त्यांचे डोके खूप चालतात. संजयला लागल्या बरोबर त्याने सगळ्यात लगेच घरी आणलं. कसे गेले ते पण समजलं नाही. सगळे सुखरूप घरी पोचले. तो माणूस म्हणतो. किती वाचवणार? आता लग्नात कसं सगळीकडे बघणार तेव्हा करू काहीतरी. दादासाहेब म्हणतात. ते बराच वेळ चर्चा करतात. काय करायचं कसं करायचं त्यावर ते बोलत होते. बघू आता पुढे मिनल सजित लग्न नरेंद्र येईल का? राया काही बोलेल का? भाग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा.